सर्व एकच सर्व, एकच सर्व.
ओबीसी समाज बांधवांचा lonar tahsilवर भव्य मोर्चा, शेकडो ओबीसी बांधव मोर्चात सहभागी, पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. 23 सप्टेंबर रोजी सकाळी 12 वाजता बुलढाणा जिल्ह्यातील lonar येथे आरक्षण वाचवण्यासाठी सकल ओबीसी समाजाचा भव्य मोर्चा निघाला. 2 सप्टेंबरचा आरक्षणाचा अध्यादेश हा ओबीसी समाजाच्या हक्काच्या आरक्षणावर गदा आणणारा असून ओबीसी आरक्षणात आम्ही कोणाचीही घुसखोरी सहन करणार नाही. त्यासाठी मुंबईपर्यंत जाऊन आंदोलन करण्याचा इशारा मोर्चातील सहभागी मोर्चेकरांनी दिला. तसेच ओबीसी समाजाच्या कोणत्याही नेत्यावर किंवा त्यांच्या गाडीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही खपवून घेणार नाही, असा इशाराही आंदोलनात दिला. मुंडे साहेब अमर रहे, पंकजाताई आगे बढो, धनुभाऊ तुम आगे बढो, भुजबळ साहेब आगे बढो, हाके साहेब तुम आगे बढो, वाघमारे साहेब आगे बढो अशा घोषणा देत हा मोर्चा खटकेश्वर नगर येथून मोर्चेकरी पायी चालत लोणी रोड मार्गे lonar तहसील कार्यालयावर धडकला. तहसीलदारांना निवेदन देत अनेक मान्यवरांनी या मोर्चाला संबोधित केलं, तर त्यानंतर मोर्चाची सांगता करण्यात आली. Live Maharashtra Zone Newsसाठी lonar तालुका प्रतिनिधी शिलवंत इंगळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.